हां, नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सर आपलं?
अविनाश देवशेटवार.
ओके.
मी डेप्युटी कमिशनर आहे सामाजिक न्याय विभागामध्ये. लातूर माझा हा एरिया आहे आणि सामाजिक न्याय विभागाच्या सर्व योजनांचं संचालन आम्ही करतो आहे. धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली अशी 4 जिल्ह्यांमध्ये माझं काम चालतं आहे. त्यांचा मी नियंत्रक अधिकारी आहे.
ओके ओके सर, प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये कसं काय सर?
अगदी खरं सांगायचं खूप आनंद वाटला.
ओके.
यापूर्वी मी 2012मध्ये पंचकर्म केलेले होते.
ओके.
आता बरेच दिवस झाले. त्यानंतर माझ्याकडं मला शुगर आहे. शुगर लेवल ही खूप सहसा हाय राहते.
ओके.
म्हणलं आपण निसर्गोपचाराकडे पुन्हा वळूया.
ओके.
मी असं एरवी तरी खेळायला गेलं तर मातीशी हात लावायचो आणि तिचा स्पर्श करायचो, जेणेकरून बऱ्यापैकी आपण न्यूट्रल व्हायचा प्रयत्न करायचो. परंतु आमच्या एका मित्रांनी सजेशन्स केलं की आपल्या इथे निसर्गोपचार केंद्र आहे, म्हणून मी आपल्याकडे आलो आहे.
ओके.
आणि पहिल्यांदा मातीचं लेपन घेतलं आणि पाऊण तासमध्ये निवांत झालो आहे. लक्षात घ्या, आपण जसं म्हटलात की सर खूप हीट आहे, खरंच आहे, हीट होती ती कमी करणं गरजेचंच आहे. तर 7 दिवस मी हे उपचार घेतले, त्याच्यामुळे माझं स्नेहन, स्वेदन, बस्ती या सर्व क्रियांमुळे आणि आज शिरोधारा पण झालेली आहे.
ओके.
खूप रिलॅक्स झालो आहे.
ओके.
कफ जो होता तो पूर्ण निकाली निघाला आहे आणि सर्व कोश अगदी मोकळे मोकळे झाल्यासारखे वाटतात.
ओके. ओके.
त्यानंतर चेहऱ्यावर अगदी खूप रिलॅक्स झालो आहे आणि तेज पण आल्याचं दिसतं सगळ्या स्किनवर.
आजच्या ग्रेट सर, ह्या गोष्टी गरजेच्या आहेत आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये.
अगदी अगदी गरजेचे आहेत, अगदी गरजेचे आहेत.
ओके.
माणसाने हे पंचकर्म तर शरीरशुद्धीसाठी करायचेच असतात, मनशुद्धीसाठी सुद्धा विपश्यना वगैरे ध्यानधारणा करणं गरजेचं आहे.
Okay.
मी ध्यानाचा प्रयत्न करतोय जसं जमेल तसं.
Okay.
अगदी आपण म्हणतो की नाही, प्राण घ्यावा आपण, ते कुठं आहे तो कुणालाच माहीत नसतो. हां, कोणी म्हणत नाही की त्याने सांगावं की माझ्या इथून नाकामधून तो प्राण चाललेला आहे किंवा बाहेर येतो आहे.
Great, great.
तर हे सुद्धा पकडण्यासाठी 7-7 दिवस किमान धारणा करावी लागते, साधना करावी लागते.
ओके.
तर आपल्या एक केंद्रामध्ये आलो आहे आणि आनंद वाटला.
चालेल.
लातूरला एक केंद्र आहे म्हटल्याच्यानंतर अगदी बरं वाटलं आहे.
Okay.
Thank you, thank you,
Okay sir, बघा, शरीर माध्यम कुलधर्म साधनम. साधनेमध्ये हे शरीर एक माध्यम आहे आणि ह्या शरीराला व्यवस्थितरित्या आपण नियमित जर सर्व्हिस करत राहिलो, व्यवस्थित त्याची काळजी घेत राहिलो तर निश्चितच तुम्हाला पुढच्या साधनेमध्ये निश्चित तुमचा प्रोग्रेस होईल. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात, आम्हाला सेवेची संधी दिली. खूप खूप धन्यवाद sir.
thank you, thank you sir.